बोल काहीतरी.
काय बोलू?
काहीतरी बोल.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललो लालबागला दर्शन घ्यायला. डायरेक्ट मुंबईला पोहोचल्यावर तुम्हाला जॉईन झालो मी. तर बघा मुंबईला पोहोचलो आपण. तर चला मित्रांनो, आता गाडी पार्क केली आणि आम्ही निघलो, चालत चालत निघलो, कारण की लालबाग जवळ पार्किंग नाही भेटणार. आपण परेला गाडी पार्किंग केले, जातो लवकर लवकर. आणि या हातान काय आहे तुम्हाला लगेच सांगणार नाही, तिथं गेल्यावर सांगतो डायरेक्ट. बघू जमला तर सांगतो, नाही करत
मग ते आता आहेच विषय.
काही नाही बोलत, आवाजच जाणार नाही. तर गाईज त्या दिवशी आपल्याला मुखदर्शन भेटलं होतं.
आहे समोर.
आज चरण दर्शनाची व्ही आय पीच्या लाईनीत आपण आलो.
हम्म.
व्ही आय पीला पण आपल्याला वाटतं पण टाइम लागते, अर्धा तास लागेल, जास्त नाही.
अर्धा तास.
मग जॉईन राहा, तुम्हाला पण लालबागच्या राजाचं लाईव्ह दर्शन देतो. तर मित्रांनो पोहोचलो आपण, फक्त आणि फक्त पाच मिनिटात आपलं दर्शन होणार. तर गाईज चला, आपली लाईन सुटते असते असती, फक्त पाच मिनिटं. तर गाईज एक एक पाऊल जसा पुढे चालताव तसे आमचं अजून होप वाढते की दोन मिनिटात दर्शन होईल आपला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. तर चला मित्रांनो, फायनली आपला खूप भारी दर्शन झाला. जास्त टाइम नाही लागला पण लवकर भारी दर्शन झाला. आणि आपली व्हिडिओ पण भारी आले चरण तर मित्रांनो बघा, बाल गणेश मंडल काय भारी थ्री डी या गाडले बघ रे, पेंटिंग बघ थ्री डी गौरी भारी आहे. ही चिंतामणी असंच आहे ना रे, चिंतामणी सारखीच मूर्ती आहे बघा गाईस.
चला मित्रांनो, आता खूप इच्छा होती घरापासून निघलेल तेव्हा लालबागचं दर्शन घ्यायचं, दर्शन घ्यायचं. आणि ते दिवशी भेटला आणि व्ही I P मध्ये, पण आज भेटला.
हा, thank you thank you. माझाच पत्ता नाही अजून माझ्यात जायचं.
तर गाई जवळजवळ रात्रीचे एक वाजल्यान तरी पब्लिक बघा किती फ्रेश मध्ये चालते. सगळ्यांना दर्शन नाही भेटत, त्यांचं नशीब असं त्यांना भेटतं. आमचा नशीब चालला, आमचा नशीब चालला. तर चला मित्रांनो, आता आपण पोहोचलो आपल्या गाडीजवळ. जाम सुकून भेटला, कारण की हे एरिया माहीत नाही आपल्याला आणि पार्किंग करून गेलो रोडच्या बाजूला. पोलीस काही लावले का नाही ते आपण बघायला लागेल. ही आहे आपली गाडी. आपली गाडी म्हणजे विनूची गाडी, विनूची महाराणी आहे. हा, कुछ नाही कुछ नाही कुछ नाही कुछ नाही. चला मित्रांनो, आता गाडी मी ड्राईव्ह करतो. मग आपण आपल्या ब्लॉगला इथे एंड करूया. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गणपती बाप्पा कमेंटमध्ये टाका, कारण की तुम्हाला लालबागचं दर्शन माझ्या ब्लॉगच्या मार्फत बघायला भेटलेलं आहे. Bye bye.